नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रायाने आपलं प्रेम मंजिरीसमोर व्यक्त केलं असतं, पण मंजिरी उत्तर देणार इतक्यातच तिची तब्येत खूपच खराब होते आणि तेव्हा मात्र राया घाबरतो आणि डॉक्टरांना आवाज देऊ लागतो. डॉक्टर तिला चेक करतात आणि त्यानंतर मात्र आता इकडे प्रशांत आलेला असतो आणि प्रशांत मात्र रायाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, इशारा करत असतो की घड्याळ लावलेलं आहे जे हातावर, त्यामधनं मात्र आता घोरपडेला सगळा आवाज जातो आहे आणि तो सगळं आपलं बोलणं ऐकतो आहे. तेव्हा मात्र आता रायाच्या लक्षात येतो हा प्रकार, त्यामुळे आता राया म्हणतो तुला काही माहीत नाहीये ना इथं, तर चल निघ इथनं. आणि असं म्हणून आता त्याला तिथनं हाकलतो आणि प्रशांत पण म्हणतो हा ठीक आहे मी जातो. आणि इकडे मात्र प्रशांत गेल्यावर राया म्हणतो घोरपडेची याच्यावर नजर आहे म्हणून तो केव्हापासून आपल्याला खुणवत होता, त्याच्या घड्याळामधनं घोरपडेला सगळं ऐकू जातं. तेवढा तिथं असलेली प्रशांतने ठेवलेली चिठ्ठी मात्र आता तो वाचतो, पण ती इंग्लिशमध्ये असल्यामुळे त्याला समजत नाही. तो सिस्टरांना विचारून तो आणि तेव्हा सिस्टर म्हणतात की ही एक टेस्ट आहे, ती करावी लागेल, पण ती आपल्या इथे होणार नाही. त्यामुळे आता रायाचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती टेस्ट करण्यासाठी आता राया मंजिरीला बाहेर घेऊन जाणार असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जीजी अक्का मात्र घोरपडेची बॅग बाहेर आणून देतात आणि आता तू सुद्धा या घरामध्ये राहू शकत नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आता राया त्याच्यावर हसू लागतो की तुला चांगल्या शब्दात जीजी अक्कांनी घराच्या बाहेर हाकललं असं म्हणायला हरकत नाही. आणि आता मंजिरीला पण हसू आवरत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.